जर तुम्ही आसाममध्ये भेट दिली तर संजुक्ता पराशर या महिला अधिकाऱ्याचं नाव खूप लोकप्रिय आहे. संजुक्ता या आसाममध्ये आर्यन लेडी म्हणून ओळखल्या जातात. त्यांनी त्यांच्या धाडसाने आणि शौर्याने तिथल्या गुन्हेगार आणि दहशतवाद्यांना सळो की पळो करून सोडलंय. केवळ पंधरा महिन्याच्या कालावधीत त्यांनी सोळा दहशतवाद्यांना ठार केलं, तर चौसष्टपेक्षा अधिक दहशतवाद्यांची तुरुंगात रवानगी केली. हातात ए के फोर्टी सेवन घेऊन त्या स्वतः जंगलात घुसून दहशतवाद्यांवर वचक बसवतात. आज ओळख करून घेऊयात या आर्यन लेडी संजुक्ता पराशर विषयी. नमस्कार, टॉप मराठीमध्ये आपले स्वागत आहे. संजुक्ता पराशरचा जन्म तीन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणऐंशी रोजी आसाममध्ये झाला. त्यांचे वडील दुलाल चंद्र बरुआ हे सिंचन विभागात अभियंता म्हणून काम करतात आणि आई मीना देवी या आरोग्य विभागात कार्यरत आहेत. संजुक्ता यांनी आसाममधील गुवाहाटी आर्मी स्कूलमधून प्राथमिक शिक्षण पूर्ण केले. शाळेत असल्यापासून त्यांना खेळात विशेष आवड होती. त्या शाळेत प्रत्येक स्पर्धेत भाग घेऊन त्यात जिंकण्यासाठी मेहनत घेत. त्यांना पोहण्याची खूप आवड होती. शालेय शिक्षणानंतर त्या दिल्लीत आल्या. त्यांनी दिल्लीच्या इंद्रप्रस्थ महाविद्यालयातून राज्यशास्त्रात पदवी प्राप्त केली. त्यानंतर त्यांनी जे एन यूमधून इंटरनॅशनल रिलेशनमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन आणि यू एस फॉरेन पॉलिसीमध्ये एम फिल आणि पी एच डी केलं. जे एन यूमधून शिक्षण पूर्ण करतानाच त्या यू पी एस सीची देखील तयारी करत होत्या. दोन हजार सहामध्ये त्या यू पी एस सीची परीक्षा उत्तीर्ण झाल्या. त्या परीक्षेत त्यांचा पंच्याऐंशीवा क्रमांक आला. त्यांना एखादा डेस्क जॉब पण करता येणं शक्य होतं, पण त्यांच्या धडाडीच्या स्वभावामुळे त्यांनी I P S होण्याचा निर्णय घेतला. पुढे त्यांची आसाम मेघालय कॅडरसाठी निवड झाली. संयुक्ता यांना दोन हजार आठमध्ये आसामच्या माकुम जिल्ह्यात असिस्टंट कमांडंट म्हणून पहिली फील्ड पोस्टिंग मिळाली. त्यांना उदलगिरीमध्ये बोडो आणि बांगलादेशी यांच्यातील हिंसाचारावर नियंत्रण ठेवण्यासाठी पाठवण्यात आलं. संजुक्ता पराशर यांनी बोडो दहशतवाद्यांविरोधातील मोहिमेत महत्त्वाची भूमिका बजावली. तिथेच त्यांनी केवळ पंधरा महिन्याच्या कालावधीत सोळा दहशतवाद्यांना ठार केलं, तर चौसष्टपेक्षा अधिक दहशतवाद्यांची तुरुंगात रवानगी केली. हा एक रेकॉर्डच होता. हाती ए के फोर्टी सेवन घेऊन त्या स्वतः जंगलात कोम्बिंग ऑपरेशन केल्या. इतक्या बेधडक कारवाईने त्यांचे सगळीकडे कौतुक झाले. एखाद्या महिला अधिकाऱ्याने दहशतवाद्यांच्या मनात खरोखर धडकी भरवली होती. त्यांना अनेक धमकीचे फोन आले, प्रसंगी घाबरवण्यात आलं, पण त्या कोणालाच घाबरल्या नाहीत. देश सेवा आणि निडरपणा त्यांच्या रक्तातच आहे.
वैयक्तिक जीवनात त्या खूप प्रेमळ आहेत. त्या म्हणतात, मला गुन्हेगार आणि दहशतवादी यांच्याशिवाय कुणीही घाबरू नये. त्यांचे लग्न I A S अधिकारी पुरू गुप्ता यांच्याशी झालंय. त्यांना एक लहान मुलगा देखील आहे. बऱ्याचदा दोन महिन्यापासून फक्त एकदाच त्यांना आपल्याला कुटुंबियांना भेटण्याची संधी मिळते. एक आई म्हणून त्यांना याची खंतही वाटते, पण देशसेवा हाच धर्म मानलेल्या संजुक्ता यांना कर्तव्यही तितकंच महत्त्वाचं आहे. कोणत्याही कठीण प्रसंगात त्या धीराने सामोरे जातात. सध्या त्या National Intelligence Agency N I A नवी दिल्लीत पोलीस उपमहानिरीक्षक म्हणून डी आय जी म्हणून कार्यरत आहेत. आजही त्यांचं नाव ऐकून गुन्हेगार आणि दहशतवाद्यांचा थरकाप उडतो. अशा धाडसी पोलीस अधिकारी संजुक्ता पराशर यांना एक कडक सॅल्यूट तर झालाच पाहिजे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.